बबनराव_पाचपूते यांचे राजकीय उत्तराधिकारी म्हणून विक्रमजी पाचपुते या विधानभवनावर पोहोचलेले आहे, प्रथमतः पोहोचलेले आहे, काय प्रतिक्रिया?
ते प्रतिक्रिया म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, जनतेने प्रेम केलं. बबनदादांचा जो वारसा आहे हा चालवायची मला संधी मिळाली. अनेकदा बऱ्याचदा काय होतं, आमचा मतदारसंघ तसं पाहिलं तर प्रस्थापित विरुद्ध घराणेशाही विरुद्ध असणारा मतदारसंघ आहे. त्यामुळे मला त्यांनी त्या ठिकाणी कौल देणं किंवा निवडणं हे आमच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं होतं आणि ती संधी नक्की जनतेने दिलेली आहे.
काय म्हणणार, महायुतीचं सरकार पुन्हा स्थापन झालेलं आहे, काय काय समस्या या क्षेत्रातून आपण शेतकऱ्यांच्या मोठ्या समस्या
हे बघा, समस्या कधी संपत नसतात, समस्या असतात, फक्त समस्येचं निवारण कोण करू शकतं याला खूप महत्त्व आहे. आणि या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अनेक समस्यांना निवारण याआधीही आमच्या मतदारसंघाचं झालं होतं आणि भविष्यात सुद्धा निश्चित होईल असं वाटतंय. आम्ही एकतर कालही म्हणजे म्हणण्याचा प्रयत्न केला होता किंवा सुरुवातीलाही सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची जी काही कर्जमाफी आहे त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याचबरोबर जी काही वीज माफी दिलेली आहे ती साडेसातशे साडेसात एच पीपर्यंत दिलेली आहे. तर ती साडेसात एच पी वगैरे असा नियम न लावता शंभर टक्के शेतीच्या शेतीपंपासाठी वीज माफी करावी हा एक आमचा प्रयत्न होता.
महत्वाचा प्रश्न, ज्या प्रकारे सभागृहामध्ये बांगलादेशी घुसपेटियांचा मुद्दा गाजलेला आहे आणि इथे घुसपेटिये राहत आहे, महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पावर त्याचा ताण पडत आहे, काय
ते बघा कसं असतं, ही जी बाब आहे ही राष्ट्रीय सुरक्षेची बाब आहे आणि ही काही एकट्या सरकारची जबाबदारी नाही, ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. दुर्दैवाने आपण सर्वजण नैतिक जबाबदारी घेत नाही, पण ही सर्वांनी नैतिक जबाबदारी घेऊन एकत्रित जर काम केलं म्हणजे सर्व जनता सतर्क राहिली आणि आपण सर्वजण सतर्क राहिलो तर नक्कीच या गोष्टी वाढणार नाहीत, याचा जो काही शिरकाव होतो शंभर टक्के थांबवू शकतो. पण सरकार प्रयत्नशील आहे आणि सरकारचं कर्तव्य
आपल्यासोबत आहे आमदार विक्रम पाचपुते आणि एक युवा आमदार या विधानभवनामध्ये एक अभ्यासू व्यक्तिमत्व ज्यांनी म्हटलं आहे की बांगलादेशी रोहिंग्याच्या संदर्भामध्ये सरकार महत्त्वाचे भविष्यात पाऊल उचलणार आहे. हा मुद्दा आज कॅबिनेटमध्ये गाजलेला आहे. कॅबिनेट मंत्री नितेश राणेने हा मुद्दा धरला होता आणि वारंवार बांगलादेशी घुसपेटिये आणि रोहिंग्या यांच्या संदर्भात पहिल्यांदा महाराष्ट्राच्या सदनामध्ये सभागृहामध्ये हा मुद्दा गाजला आहे. मी कॅमेरा पर्सन दिलीप सोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, विधानभवन, नागपूर.